आईच्या अंत्यसंस्कारावेळीच मिळाला AB form. हो, हे खरं आहे. तर झालं असं की नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एक अतिशय भावनिक आणि प्रेरणादायी प्रसंग घडला. शिवसेना शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार योगेश गोनाडे यांच्या आई वत्सलाबाई गोनाडे यांचे निधन झाले. 10 वर्षे नगरसेवक आणि सोमलवार रामदास पेठ शाळेचे माजी मुख्याध्यापक असलेल्या योगेश यांनी आईच्या आजारपणामुळे उमेदवारीची तयारी सोडली होती. अंतिम मुदतीत AB फॉर्मही मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांनी आशा सोडली. मंगळवारी मानेवाडा घाट येथे अंत्यसंस्कार सुरू असताना शिंदे सेनेचे नेते थेट स्मशानभूमीत पोहोचले आणि AB form सुपूर्द केला. या कृतीने गोनाडे कुटुंबीय भावूक झाले. अंत्यसंस्कार आटोपल्यानंतर वेळेची मर्यादा संपण्याच्या काही मिनिटे शिल्लक असताना योगेश थेट सतरंजीपुरा झोन कार्यालयात पोहोचले. दुपारी 3 वाजेच्या काही मिनिटे आधी त्यांनी प्रभाग 5 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. आईच्या जाण्याचे दुःख मनात असले तरी पक्षाने दिलेल्या साथीमुळे समाधान आहे. ही उमेदवारी दिवंगत आईचा आशीर्वाद असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.